मनमीत हरत होता म्हणून मनमीतने सगळ्या सोंगट्या उडवून टाकल्या त्या चेसच्या.
ते म्हणजेच अरे याला पाठवा, हा सीन मध्ये हकतोय. ह्याच्या दिलाच्या एक्सरे काढला ना तर तिच्याच फोटो भेटेल.
सेम असतो माझ्या, सेम.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ट्रेनचा जोरदार हॉर्न मारत 1 ऑगस्टपासून mumbai local हा चित्रपट थिएटरमध्ये तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने या चित्रपटातील दोन भन्नाट प्रवासी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
एकदम मस्त, जोरदार.
आम्ही एक मस्त मस्त, एक नंबर.
पण आता जसं मी लास्ट टाइम बघितलं आणि मी तुमची मैत्री खूप जवळून पाहिली आहे त्या दिवशी प्रँक कॉलमुळे, जो एक प्रँक कॉल केलेला. सो मी सुरुवातच इथून करेल की मुंबई लोकलची तर प्रवास एक वेगळा तुमचा सुरूच होता, पण ही मैत्री आता किती बिल्डअप झाली अशी?
मैत्री म्हणजे आमची टाइमपास पासून जो प्रवास आमचा सुरू झालाय ती mumbai local काय आमची थांबलेलीच नाहीये आणि माझ्या मते ती कधी थांबणारही नाहीये. सो अजून अजून घट्ट होत गेलो. तेव्हा आमचं असं होतं की आम्ही एकमेकांना ओळखत होतो आणि काम करत होतो. आता आम्ही एकमेकांना ओळखून बसलोय आणि एकत्र काम करतोय.
आम्ही ओळखलं एकमेकांना.
हा, ओळखून होतो आम्ही.
मग सांगा कोण कसं आहे नेमकं?
मी तर खूप चांगला आहे, तू तुझं सांग. हा, माझ्याबद्दल बोलायच्या आधी मी बोलू नंतर.
अरे यार, नाही, हा खूपच चांगला आहे आणि प्रेमळ आहे, गोंडस आहे आणि कॅरम मध्ये तो नेहमी माझ्यावर हारतो.
गॉड,
हा म्हणजे गॉड आहे तो, कॅरमचा गॉड आहे तो, कॅरमचा विश्वनाथन आनंद आहे.
कॅरमचा गॉड, चेसचा गॉड.
एकदा आमच्या घरी आम्ही गेम्स खेळायला बरेचदा भेटतो, म्हणजे कॅरम, चेस. म्हणजे चेस आम्ही एकदाच खेळलो, त्याच्यात मनमीत हरत होता म्हणून मनमीतने सगळ्या सोंगट्या उडवून टाकल्या त्या चेसच्या, हत्ती बित्ती उडवले त्याने, बोलला बस झाला आता, नाही मला नाही खेळायचं. तर असे सगळी आमची मजा मजा चालू असते आणि त्याच मजेत आम्ही थोडं थोडं काम करतो.
पण मला एक सांगा, टाइमपास मध्ये जेव्हा सेटवर पहिल्यांदा भेटलेला तो दिवस कसा होता?
माझ्या मते काही काय म्हणू, काही कनेक्शन जसे वर लिहिलेले असतात ना तसं वाला आमचं आहे. म्हणजे आम्ही पहिल्या दिवशीच, आम्ही सेटवर पहिल्या दिवशी नाही भेटलो, आम्ही त्याच्या आधी भेटलो होतो, रिहर्सल्स, रिडिंग आणि असं सगळं. त्यामुळे तेव्हाच आमचं एक काहीतरी वेगळं कनेक्शन झालं होतं आणि त्याच्यातच आम्ही एकमेकांबरोबर इतके जेलअप होऊन काम करत होतो. म्हणजे कोलॅबोरेटिव्ह काम, माझं वाक्य मी बोलतो, तुझं वाक्य तू बोल, ह्याच्या पलीकडे जाऊन काम पहिल्याच दिवशी होईल अशी मलाही अपेक्षा नव्हती, त्यालाही नसेल कदाचित. आणि तेच आमचं पहिल्या दिवशीपासून चालू होतं. त्यामुळे फारच मस्त मस्त प्रोसेस झाली ती.
म्हणजे मनमीत म्हणजे पहिल्या भेटीचं तर आहेच, पहिल्या भेटीत तर आम्ही दोघंही फार, म्हणजे मी तर पहिल्यांदा लीड करत होतो एवढ्या मोठ्या सिनेमामध्ये, तर मी तर प्रेशरमध्ये होतो. आणि मला असं वाटतं की त्याच्यात मनमीतचे जे आठवीतले इंटेलेक्च्युअल पंचेस जे होते ते मला त्यावेळी कळायचे की त्याचे आणि त्याला ते आवडायचं की पप्याला म्हणजे पत्याला कळतायत, म्हणजे मला कळतायत, हे ह्याचा त्याला एक वेगळा आनंद होता आणि त्याच्यामुळे आमची एक वेगळी बॉन्डिंग. अरे हे कारण आहे आपलं ऍक्च्युली की मनमीतचे जे इंटेलेक्च्युअल पंचेस आहेत ते आजूबाजूला कोणाला कळायचे नाहीत, ते मलाच कळायचे.
हो,
सो त्याच्यामुळे ती एक वेगळी बॉन्डिंग आमची तयार झालेली आहे ऑलरेडी.
त्या सेटवरची एखादी आठवण सांगा.
आठवण
सांगण्यासारखी असेल ती सांग.
सांगा, आठवण तर खूप आहे रे. मनमीत तर खूप मस्तीखोर होता, म्हणजे अजूनही तो आहेच, पण त्यावेळी तो डबल मस्तीखोर होता. आणि काय व्हायचं ते सीनच्या वेळेस खूप असं प्रेशर बिशरमध्ये येऊन ना आम्ही खूप सीन बिन करायचो. आणि एक सीन होता टाकीवर तो बसलेला आहे आणि टाकीवर बसून ना त्याला ते म्हणजे तो इतका त्याही वेळी तो ॲक्युरेट ॲक्टर होता की तो करेक्ट क्यू द्यायचा, करेक्ट पंचेस घ्यायचा, करेक्ट टायमिंगला बोलायचा. सो ते सगळं बरोबर करायचं होतं, पण त्या दिवशी त्याला जमतच नव्हतं, त्या दिवशी त्याला जमतच नव्हतं. आणि मग तो रवी सर थोडे भडकायला लागले की अरे काय झालं तुला, काय झालंय, सन जातोय आणि सगळं सगळं जातोय, म्हणजे मध्ये मध्ये माणसं पण येत आहेत.
ते सण जातोय, क्राऊड येत आहे.
काय संध्याकाळची वेळ होती तर पाईपलाईनवर सगळी माणसं पण यायला लागली होती. आणि मग त्यांचं असं होतं की लवकर करा, लवकर करा. आणि हा होता की मला अरे मला, मग हा म्हणाला सर मी जरा वॉशरूमला जाऊन येऊ का? मग तो म्हणाला आत्ता तुला वॉशरूमला जायचंय? हो प्लीज मला जायचंय. मग त्यांनी त्याला सोडलं आणि नंतर मग आमचा वन टेक झाला.
हो, सरांचं एक वाक्य अजूनही माझ्या कानात घुमतंय घुमतंय हो.
सो वॉश गुंजतंय
ते म्हणजे अरे याला पाठवा, हा सीन मध्ये हकतोय.
ते मी टाळत होतो, ते मलाही माहित होतं, पण तू आता बोलला ठीक आहे.
पण मला सांगा की मी ना त्या दिवशी बोलताना ह्याने मला सांगितलं तुझी सकाळ होते 12 वाजता वगैरे, एवढी चांगली तुमची मैत्री आहे, पण मुंबई लोकल मधल्या मैत्रीबद्दल काय सांगाल?
mumbai local मधली मैत्री मला वाटतं फार युनिक मैत्री आहे. तशा मैत्री त्या मैत्रीबरोबर खूप लोक रिलेट करू शकतील, कारण आमची मैत्री ही ट्रेनच्या प्रवासात झालेली मैत्री आहे आम्हा तिघांची. मी त्याच्याबरोबर काम करत असतो आणि पृथ्वीक आम्हाला ट्रेनमध्ये भेटलेला असतो. त्यामुळे ती ट्रेनमधला जो हा ग्रुप आहे आणि मग तो अल्टिमेटली त्याचा खूप जवळचा ग्रुप होतो, त्याचे सिक्रेट्स त्याला कळतात. कारण की प्रवास जो आहे त्याच्यात तुम्ही काय करणार. हे 2004च्या काळात इंस्टाग्राम नव्हतं, व्हिडिओ तुम्ही बघू शकत नव्हतं, व्हॉट्सअप टाईप करू शकत नव्हतं, तेव्हा तुम्हाला लोकांशी बोलणं हा एकच पर्याय उरायचा.
व्हॉट्सअप नव्हते.
सो त्या सगळ्या झोनमध्ये झालेली मैत्री ही खूप स्पेशल आहे माझ्यामध्ये आणि ती फिल्ममध्ये दिसेलच लोकांना.
पण मला एक सांग प्रथमेश, तुझ्या कॅरेक्टरसाठी अशी मैत्री असणं हे किती गरजेचं आहे?
नाही, आशिषसाठी मला असं वाटतं की अशी मैत्री असणं फारच गरजेचं आहे, कारण ज्या हा म्हणजे जो माणूस तिकडून आलेला आहे, म्हणजे तो एक तर गावावरून आलेला पोरगा आहे आणि त्याच्या म्हणजे पास्टमध्ये काहीतरी एक घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे त्याने डिसिजन घेतला की मी मुंबईला जाईन आणि मुंबईला मी काम करेन.
ज्या माणसाला फायनान्शियल आधार नाही,
सो त्याची जी आपली म्हणून जी माणसं आहेत मुंबईतली, ती ही लोकच आहेत.
म्हणजे हा आहे पृथ्वीक आहे, त्याचा एक भाऊ आहे जो वसईला राहतो, त्याची एक आत्या आहे जी लालबागला राहते. ही सगळीच माणसं जी जवळची आहेत ती फक्त त्याची माणसं आहेत, आपली माणसं आहेत. आणि ती मैत्री असणं का गरजेचं आहे? इमोशनली तर सपोर्ट आहे, पण जेव्हा मिस नायगावला पटवायचा तो प्रयत्न करतोय किंवा तिला इम्प्रेस करायचा प्रयत्न करतोय, तर हेच लोक आहेत की त्याला पद्धती सांगतायत की काय करू शकतो, काय नाही करू शकत आणि कसं करू शकतो. म्हणजे एक
पिक्चर बदलत असतात, काम मी तेच करतो.
हा का
<laughs> काय करायचं?
हा. आणि पण ह्याच्यात कसं आहे म्हणजे दरवाजावर त्याला उभं राहणं, त्याच्यासाठी पृथ्वीक एका माणसाला कन्व्हिन्स करतो की बाबा रे प्लीज, मग तो हा पृथ्वीकला कन्व्हिन्स करतो की ते त्याला कन्व्हिन्स कर. सो या सगळ्या गोष्टी खूप आहेत. म्हणजे हा असा म्हणजे ह्याचा एक फार मस्त डायलॉग आहे. म्हणजे हा म्हणतो की तो एक्सरेचा डायलॉग ऐकव ना, की मी म्हणतो की अरे, तो म्हणतो की अख्खा नायगाव शोधणार काय, मी म्हणतो की अख्खा हा म्हणजे नायगावचं आम्हाला चिठ्ठी आहे, नायगावला फिरायला लागला.
कुठला?
तो हा बोलतो की साला तू अख्खा नायगाव शोधणार का तिला? तर मी म्हणतो अरे आशिष हूँ, कोशिश तो कर सकता हूँ. आणि मी एक्झिट घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्याने एक त्याचाच डायलॉग काढलेला आहे तो वाला एक्सरेचा.
ह्याच्या दिलाच्या एक्सरे काढला ना तर तिच्याच फोटो भेटेल.
<laughs> सो हे सगळ्या गोष्टी फार आहेत. आणि त्याच्यातनं काय होतं, सीन खूप फुलतो आणि इम्प्रोवाइज होतो, मजा येते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आशिषला ह्या दोघांची दर्शन वाची आणि जीतची गरज आहे, त्याच्यामुळे तो जिंकणार नाही.
नक्कीच. मला सांगा, mumbai local ही सगळ्या मुंबईकरांसाठी लाईफलाईन आहे, ती खूप जवळची आहे. मुंबई लोकलमध्ये तुमची झालेली मैत्री अशी कोणती होती?
मुंबई लोकलमध्ये दुर्दैवाने माझी मैत्री नाही झाली कोणाशी, राडेच झाले.
<laughs>
<laughs> कारण की आम्ही जनरल डब्यात असतो, पुरुष बिचारे, आमचा वेगळा डब्बा नाही. त्यामुळे जे सगळे जे घामाटलेले पुरुष असतात ते सगळे आमच्याच वाट्याला येतात. मग तो वास, मग ते धक्के, चुकीचे धक्के, हे सगळे आम्ही अनुभवले.
हो, सुहास.
त्याच्यामुळे फक्त राडेच झाले, मैत्री कोणाशी होऊ शकली नाही.
मैत्री मला असं वाटतं एकांकेचा जो ग्रुप असतो तो जो जातो ट्रेनमध्ये, तीच काय ती मैत्री.
हा,
पण ती आधीच ऑलरेडी मैत्री. आणि मित्रांना ऍक्च्युली मित्रांना घेऊन ट्रेकवर जाणं ट्रेनने ही एक वेगळी स्पेशल गंमत असते.
हो हो हो
मग कोणतरी राहतो, कोणतरी लेट येतो, मग त्याला शिव्या घातल्या जातात. या सगळ्या मैत्रीमध्ये ट्रेनमध्ये मजा येते.
हो हो. म्हणजे एक किस्सा मला आठवतोय. मैत्री असं बोलायचं तर आम्ही एकांकिकेचा सगळा ग्रुप जात होतो आमच्या स्पर्धेसाठीच. आणि मग आता तिकडे जात होतो तेव्हा आम्ही सगळी चक्री वगैरे केली. पण येताना तर आम्हाला काहीच नसतं ना करायला, येताना तर कुठे आम्हाला काय फोकस करायचं, त्यामुळे आम्ही गाणी गायला लागलेलो. तर आमच्या बरोबर मग हळूहळू आमच्या बाजूची पण एक 15-20 लोक गाणी गायला लागली आणि त्या गाण्याच्या मार्फत मग आमची ती तशी मैत्री झाली आपण म्हणू शकतो.
वा,
किती छान. ज्ञानदा आणि आज पृथ्वीक नाही, किती मिस करता आज खरं तर तुम्ही त्यांना?
हो ना.
खूप खूप जास्त मिस करतो. ज्ञानदाला तर थोडं बरं नाहीये, त्याच्यामुळे ती जरा थोडी नाही येऊ शकली, पण ती आता म्हणजे रिकव्हरी मोडला आहे. आणि पृथ्वीचं शूट आहे, सो त्याच्यामुळे त्या दोघांना तर मिस खूप करतोय आम्ही. कारण आमचे जे क्रिकेट पार्टनर्स आहेत, म्हणजे आम्ही सेटवर जेव्हा क्रिकेट खेळायचो, पृथ्वी, मी, मनमीत आणि ज्ञानदा असे सगळे चौघं खेळायचो. आणि ज्ञानदाला 3-4 वेळा आउट करायचो आम्ही, तरी ती आउट व्हायची नाही.
आउट नाही व्हायची.
आणि पृथ्वीकला पण आम्ही 3-4 वेळा आउट करायचो, तरी तो आउट करायचा.
मलाच काय ते तुम्ही आउट करू शकायचं नाही.
हा, आउट करू शकायचं. पण त्यांना मिस करतोय ऍक्च्युली. आणि त्यांना पण I hope जे जेव्हा ट्रेलर बघतील तेव्हा त्यांना आवडेल आणि तेही शेअर करतील सगळीकडे.
येस, पण आता मला असं वाटतं शेवटी जाता जाता आज प्रँक वगैरे काय नाही, पण मला असं वाटतं की प्रथमेशने त्याची नक्कल करून दाखवावी आणि मनमीत तू त्याची नक्कल करून दाखव.
याची अरे भाई,
हे तर जाता जाता झालंच पाहिजे असं मला.
मनमीतचा एक फोटो काढण्याची एक पद्धत आहे. म्हणजे मी काय ते वोकली मी ते करू शकत नाही मनमीतचं, पण मनमीतची एक त्याची त्याची एक
ऍक्शन वाईज तरी करून दाखव.
फोटो जेव्हा निघतो किंवा कोणी दुसरं कोणतरी आजूबाजूला येतात तेव्हा एक मनमीतचा लुक असतो, तो असा असतो. आणि तुम्ही हा इंटरव्ह्यू झाला की इट्स मज्जालाच जा आणि त्याचे व्हिडिओज बघा, जेव्हा तो प्रीमियरला जातो ना तेव्हा तो असा असतो. तुम्ही बघा, हे लिटरली एवढं असतं. त्याला असं वाटतं ते सटल आहे, पण ते नाही. सटलचा एक लाऊडनेस तो करतो त्याच्यात.
आता प्रथमेश.
प्रथमेश व्हॅनिटी मध्ये जेव्हा सकाळी सकाळी येतो ना तेव्हा तो कसा येतो हे मी दाखवतो.
हा हा,
तो दरवाजा उघडतो, चाय चाय असा असतो.
अरे वा, परफॉर्म.
कट टू सेटवर असा असतो.
हा, सेटवर फुल एनर्जी, सेटवर फुल.
हा चला काय करायचंय?
माझा लाफ्टर लाफ्टर तुला सपोर्ट करतो.
हा हा एकत्र एकत्र देऊया.
हा,
मी पहिले सुरुवात करतो, मग तू जॉईन हो.
सेम असतो माझ्या, सेम.
पण तुमची ही मैत्री अशीच बहरत राहो. So thank you so much आणि all the very.
Yes, thank you, thank you so much, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.